लोक या विधेयकाचा विरोध करत असताना आपल्या या मोर्चामध्ये, आंदोलनामध्ये काँग्रेस व जे कोण विरोधी पक्षाचे आमदार होते, नेते होते, ते आता सामील होत आहेत. परंतु जेव्हा हे विधेयक मंजूर होत होतं तेव्हा तुमच्या आमदारांनी या विधेयकाच्या विरोधामध्ये मतदान का नाही केलं, हे सुद्धा आपण त्यांना विचारणं गरजेचं आहे. विरोधक आमदार होते, त्यांना हा अधिकार होता. या विधेयकाच्या विरोधामध्ये त्यांनी फारसा विरोध केला नाही, म्हणून हे विधेयक एक मताने एकतर्फी मंजूर करण्यात आलं. मित्रांनो, आम्ही हे जेव्हापासून हे विधेयक मंजूर करणार होते अशी आम्हाला माहिती पडली तेव्हापासून सातत्याने निवेदनं देत होतो, रस्त्यावरती त्याचा विरोध करत होतो. काही लोक आम्हाला म्हणत होते, हे बिरसा फायटरवाले रोज निवेदनं देतात, रिकामे आहेत. आम्ही रिकामे नाही मित्रांनो, आमच्या प्रत्येक एक एक निवेदनाला, एक एक कागदाला महत्व आहे. कागद, त्या कागदाची प्रत्येक कार्यालयामध्ये नोंद होते, त्याचा रिप्लाय सरकारला द्यावा लागतो. आम्ही 9 जुलैला मंत्रालयात जे निवेदन दिलं, मंत्रालयातनं मला फोन आला. आम्ही त्या निवेदनामध्ये शेवटचं वाक्य लिहिलं होतं की जनसुरक्षा विधेयक जर मंजूर केलं तर आम्ही राज्यव्यापी आंदोलन छेडू, सरकारच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरू, असा शब्द टाकल्यानंतर त्यांनी मला विचारणा केली, म्हणे सर तुमची संघटना फक्त नंदुरबारमध्येच आहे का? मी त्यांना बोललो नाही, फक्त नंदुरबारमध्येच नाही तर राज्यभर माझी संघटना काम करते. ते मला ही माहिती का विचारत होते की ज्या ज्या चळवळीतल्या संघटना या विधेयकाला विरोध करत आहेत त्यांची ताकद किती आहे हे सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न हे सरकारतर्फे करत होते. मित्रांनो, तेव्हा मला लक्षात आलं की आपण जे काही बडबडतोय, निवेदन देतोय, त्या निवेदनाला कुठेतरी अर्थ आहे, तो विरोध सरकारपर्यंत पोहोचतोय, म्हणून आपली ताकद किती आहे याची माहिती, गुपचूप माहिती, गुपित माहिती हे सरकार यंत्रणातले काही कर्मचारी घेत आहेत. तर मित्रांनो, आम्ही बिरसा फायटर आदिवासी संघटना पहिलेपासूनच या विधेयकाला विरोध करत आहोत.
आणि मगाशी काही जणांनी म्हटलं की प्रत्येक संघटनांनी जिथं जिथं आंदोलनं होतील या विरोधामध्ये तिथं आपलं योगदान काय आहे यावरती जास्त भर दिला पाहिजे. मी सुद्धा आज मित्रांनो, मला सलाईन लावलेली आहे, मी बोलू शकत नाही, परंतु आता मीच या संघटनेचे नेतृत्व करतो आणि मीच जर पिछे हटलो तर माझ्या कार्यकर्त्यांना काय संदेश जाईल. म्हणून आज मी आत्मविश्वासाने, तब्येत बरी नसली तरी बोलत आहे. माझे बरेच कार्यकर्ते इथे आलेले आहेत आणि आम्ही आमचं योगदान जेवढं जास्त आमचे कार्यकर्ते या आंदोलनामध्ये सहभागी होतील यासाठी आम्ही प्रयत्न केला. भरपूर मेसेज व्हायरल केले आणि आले सुद्धा, कार्यकर्ते आलेले सुद्धा आहे. आणि ऐन वेळेवरती धडगाव, शिरपूर, तळोदा यामध्ये आपलं हे जे आंदोलन नियोजित नव्हतं त्या ठिकाणी सुद्धा आपले जे आयोजक होते त्यांच्याकडून निवेदनाची PDF घेतली आणि तात्काळ तिथल्या कार्यकर्त्यांना फोन लावला आणि तिथे सुद्धा आज निवेदन आपले कार्यकर्ते देत आहेत. म्हणजे पूर्ण जिल्हाभर आपण या कायद्याच्या विरोधामध्ये आवाज उठवलेला आहे. हा आवाज सरकारपर्यंत पोहोचेल. मित्रांनो, अशीच एकजूट ठेवा आणि हा जो जनसुरक्षा विधेयक कायदा विधानसभेत आणि विधान परिषदेमध्ये पारित जरी झाला असला तरी सरकारला हा कायदा, काळा कायदा रद्द करण्यासाठी आपण भाग पाडूया, एवढं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. इथंच थांबतो. जय संविधान.
महाराष्ट्र सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
थोडे 5 मिनिटं बाकी आहेत. आपले प्रांत अधिकारी आपल्या वेळी इथं.